आहे. त्यांनी संपूर्ण आयुष्य या क्रीडा क्षेत्रामध्ये घालवलेलं आहे.
धन्यवाद, पाहुण्यांचे आभारी आहोत.
त्यांचं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं हार्दिक स्वागत.
संपलेल्या कुस्तीमध्ये अमृता पुजारी यांचा अंतिम फेरीमध्ये प्रवेश. चला, महाराष्ट्र केसरी दुसरी सेमीफायनल.
चला, मॅट क्रमांक एक वर पाहुणे जातील श्रीराम साखरकर मित्रमंडळ अल्लीपूर, त्यांना घेऊन जातील मधुकर धोटे.
भाग्यश्री फंड पुणे जिल्हा रेड कास्ट्यूम, वेदिका ससाने कोल्हापूर ब्ल्यू कास्ट्यूम. चला पैलवान.
या मॅट क्रमांक एक वर कुस्तीचा आशीर्वाद देण्याकरिता श्रीरामजी साखरकर मित्रमंडळ अलीपूर, ज्यांनी अलीपूरमध्ये कुस्तीच्या प्रचार आणि प्रसारासाठी आणि कुस्तीगिरांना प्रोत्साहन मिळावं त्याकरता नेहमी कुस्तीच्या स्पर्धा, कुस्तीच्या दंगलीचं आयोजन करत असतात. मी त्यांचं महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. या ग्रामीण भागामध्ये कुस्तीचा प्रचार आणि खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम श्रीराम साखरकर मित्रमंडळ करत असतात. लाखो रुपये खर्च करून प्रोत्साहन कुस्तीगिरांना प्रोत्साहन देत असतात.
चालू कुस्तीनंतर.
मदनजी चावरे हे सुद्धा त्यांच्यासोबत जातील.
महाराष्ट्र केसरी किताब वजन गटाची दुसरी सेमीफायनल मॅट ए वरती सुरू होतीये. भाग्यश्री फंड पुणे जिल्हा लाल कॉस्ट्यूम आणि वेदिका सासने कोल्हापूर निळा.